ಮಗ ವಾಜ ಮಾರಣ ನ ಪಗಲ ಮಗ ವಾಜ ಮಾರಣ ನ ಪಗಲ್ ಬಗಲೇ ಬಗ ಬಗಲೇ ಹಾ ತಾರಿಯ पगले पगले पदम सड़ा दगले हाथाई यदि माने दादे मोम वचमरोना

भो गाये होम पगल पगले पगले पदम सरा बगले हा जाय पगले पगले पदम सरा बगले हा जाय मे बा देखमण पगल रिये गेवो लख बगल पगले पगले पद मरा गगले हा पग कदम चगले ही मे जमा मोम, राजा बैना पगल सुमे गाये मोम राजा बै पगल बगले पगले पद मसरा डगले हा पगले पगले पद मसरा डगले हास